Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यातील सर्व खाजगी आणि सरकारी सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अध्ययन आणि अध्यापन सक्तीचे करण्याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून सर्व माध्यमातील शाळांमध्ये मराठी विषयाची परीक्षा घेऊन श्रेणी स्वरूपात मूल्यांकन न करता गुणांकन पद्धतीने मराठी भाषा विषयाच्या परीक्षेचे मूल्यांकन केले जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या धाराशिवमधील परांडा विधानसभा मतदारसंघात येणार आहेत. त्याआधी ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. आगामी विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. दिवाळीनंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होऊ शकते. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने बाजी मारली. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकलेत. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीतील पक्षांना अवघ्या सतरा जागांवर समाधान मानावं लागले. लोकसभा निवडणुकीनंतर काही महिन्यात विधानसभा निवडणूक होत असल्याने महाविकास आघाडीमध्ये उत्साह दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने शेतकऱ्यांच्या शेतमालाला स्वस्त भाव मिळावा म्हणून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे प्रचंड मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कच्च्या तेलावर कुठलाही आयात ड्युटी नव्हता. वीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेण्यात आला. रिफाईंड तेलावर शुल्क बारा पॉईंट पाच टक्क्यावरून बत्तीस पॉईंट पाच टक्क्यापर्यंत करण्यात आला आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड मोठा फायदा होणार आहे, असं भाजपा नेते देवेंद्र फडणवीस म्हणाले. सोयाबीनच्या किमती वाढण्याकरिता बाजारात फायदा होईल. यापूर्वी सोयाबीन खरेदीचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जफराबाद तालुक्यातील नांदखेडा गावात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांनी अडवले. रावसाहेब दानवे यांनी आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी मराठा आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. विनायक मेटे यांच्या निधनानंतर शिवसंग्राम या संघटनेत उभी फूट पडली आहे. शिवसंग्रामचे प्रदेशाध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी स्वराज्य संग्राम या संघटनेच्या माध्यमातून नवी चूल मांडली आहे. त्यामुळे उद्या पंढरपुरात स्वराज्य संग्राम संघटनेचे राज्यव्यापी अधिवेशन पार पडणार आहे. आगामी विधानसभेच्या दृष्टीने या अधिवेशनाला महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे उद्या पार पडणाऱ्या अधिवेशनाला राज्यभरातून मोठ्या संख्येने स्वराज्य संग्रामाचे पदाधिकारी पंढरपुरात जमणार आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी पंढरपूरमध्ये धनगर समाजाचे आमरण उपोषण सुरू आहे. आज सहावा दिवस आहे. सरकारचं शिष्टमंडळ आज दुपारी बारा वाजता या उपोषणस्थळी भेट देणार असल्याचं सांगितलं जात आहे. जालना येथील उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची तब्येत खालावली आहे. शुगर लेवल कमी झालेली आहे. आज सरकारचे शिष्टमंडळ आम्हाला भेटायला येत आहे, त्यांनी आमच्या मागण्या मान्य कराव्यात असं त्यांनी म्हटलंय. जामनेर तालुक्यातील लिहातांडा येथे भंडाऱ्यानिमित्त गिरीश महाजन आले असता गेल्या तीस वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत, तरी आमच्या गावातील रस्त्यांची दुरवस्था अशी का, असे विचारले असता मंत्री महोदयांनी ग्रामस्थांच्या प्रश्नांची उत्तरे न देता तिथून पळ काढलाय. यावेळी जामनेर तालुक्यात एकच चर्चा रंगली होती. कोल्हापूर महानगरपालिकेचा अजब कारभार सध्या समोर आला आहे. सेवा ज्येष्ठता यादी डावलून कनिष्ठ अभियंत्यालाच उपशहर अभियंता पदाचा पदभार देण्यात आला आहे. शासन जी आर नुसार हा पदभार ज्येष्ठतेनुसार देण्यात यावा अशी तरतूद आहे. तरीही महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या यादीतून सतरा जणांना डावलून थेट ज्येष्ठतेनुसार अठराव्या कनिष्ठ अभियंत्याकडे शहर उपअभियंता पदाचा पदभार सोपवण्यात आलाय. त्यावरच कोल्हापुरातील सत्यमेव जयते सामाजिक संस्थेने सुद्धा आक्षेप घेतला असून हा आदेश तात्काळ रद्द करावा अशी मागणी देखील केली आहे. या प्रकरणी समाधानकारक हालचाल न दिसल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा देखील सत्यमेव जयते सामाजिक संघटनेचे समीर खान पठाण यांनी दिलाय. राज्यात महिला व मुलींवरील अत्याचारांच्या घटनेमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. बदलापूरमधील शाळेतील मुलींवर झालेला अत्याचार असो की राज्यभरातील वेगवेगळ्या शहरात घडलेल्या घटना, महिला व मुली अत्याचाराला बळी पडतानाच दिसत आहेत. नराधमांना व गुन्हेगारांना कायद्याचा काही धाकच राहिलेला नाहीये. त्याच दरम्यान मुंबईतील चेंबूरमध्ये असाच अत्याचाराचा प्रकार घडल्याचे उघडकीस आले. अवघ्या तेरा वर्षाच्या मुलीवर एका रिक्षा चालकाची वाईट नजर पडली आणि त्याने तिच्यावर हात टाकला. या अज्ञात रिक्षा चालकाविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. पुणे आणि मुंबईकरांसाठी चांगली बातमी आहे. पुणे आणि मुंबईतून वंदे भारत सुरू होणार आहे. पुणे शहरात अद्यापपर्यंत स्वतंत्र वंदे भारत ट्रेन नाही, परंतु आता पुण्यातून स्वतंत्र वंदे भारत येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे. तसेच मुंबईवरून कोल्हापुरात जाणारी वंदे भारत ट्रेनही पुण्यावरून जाणार आहे. यामध्ये पुणेकरांना येत्या सोमवारपासून दोन वंदे भारत ट्रेन मिळणार आहेत. मुंबईवरून सातवी वंदे भारत ट्रेन सुरू होणार आहे. भारतातील सेमी हायस्पीड असलेल्या वंदे भारत ट्रेनची लोकप्रियता चांगलीच वाढली आहे. यामुळे विविध ठिकाणावरून ही ट्रेन सुरू करण्याची मागणी देखील होत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.